श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर पैसे जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. PDF फाईलसाठी किंवा लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, कालच राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक मोठे मोठे निर्णय घेण्यात आले. यापैकी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारण्याचे बैठकीत निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विहिरी, शेततळे, वीज जोडणीसाठी आता भरीव अनुदान मिळणार आहे. सुधारित नियमानुसार जर तुम्ही नवीन विहिरीसाठी अर्ज दिला तर तुम्हाला 4 लाखांपर्यंत अनुदान मिळेल आणि विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 होते. त्यामुळे या अनुदानात आता भरपूर वाढ झालेली आहे. नक्कीच सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल आणि बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. त्याचप्रमाणे आणखीन सुधारित दर बघा. इनवेल बोरिंगसाठी आता 40,000 तसेच यंत्रसामुग्रीसाठी 50,000, परस बागेकरता 5,000 देण्यात येतील. नवीन विहिरीबाबत 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच 2 सिंचन विहिरीमधील 500 फूट अंतराची अट सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळेच नक्कीच सर्व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्थिकरणासाठी 1 लाख रुपयाचे अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी कमी असेल तर ते देण्यात येईल. तर भरपूर चांगले निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी पूर्वी 25,000 भेटत होते, आता 47,000 मिळणार आहेत किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशाच प्रमाणे ठिबक सिंचनसाठी देखील अत्यल्प आणि बहुभूधारकांना 97,000 किंवा ठिबक सिंचनाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90% जी कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. याशिवाय इतरही अनेक निकषांमध्ये आवश्यक बदल करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. नक्कीच आता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत, थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्त शेअर करा. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पा मोरया. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.